नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Sri maths classes. मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी गणित भाग एक प्रकरण 3 अंकगणिती श्रेढी यातील सराव संच 3.3 सोडवणार आहोत. चला मित्रांनो, मग सराव संच 3.3 सोडवायला सुरुवात करूया. तर यातील पहिलं उदाहरण आहे, एका अंकगणिती श्रेढीचे पहिले पद 6 व सामान्य फरक 3 आहे, तर यस 27 काढा. म्हणजे काय, तर अशी अंकगणिती श्रेढी की त्याचं पहिलं पद 6 असेल आणि प्रत्येक क्रमागत पद जे आहे ते 3 ने वाढ होत असेल, तर असे एकूण 27 संख्या आपल्याला दिलेल्या असतील आणि त्या 27 संख्यांची बेरीज किती असेल. SN म्हणजे S 27 काढायचं असेल तर सिक्वेन्स ऑफ नंबर्स म्हणजे तेवढ्या नंबर पर्यंतच्या संख्यांची आपल्याला बेरीज करायची असते. मग जर आपण एखादी क्रमिका अशा रीतीने मांडून जर त्यांची बेरीज करायची ठरवली तर ती बेरीज करणं आपल्यासाठी वेळ खाऊ होईल, किचकट जाईल. त्यासाठी आपल्याला एखाद्या क्रमिकेतील सर्व अंकांची बेरीज जर लवकरात लवकर करायची असेल तर त्यासाठी आपण या प्रकरणात सुरुवातीला SN ची दोन सूत्र शिकलेली असतो. त्या सूत्रांचा वापर करून आपण कोणत्याही कितीही मोठी अंकगणिती श्रेढी असेल तर त्यातील सर्व पदांची बेरीज आपण सूत्राच्या माध्यमातून लवकरात लवकर करू शकतो. ठीक आहे, आता जर आपल्याला विचारात घेतलं की 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती, तर ही बेरीज करण्यासाठी आपल्याला 1, 2, 3, 4 या सर्वांची बेरीज करत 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 असे 100 पर्यंत जायचं जर गेलं तर आपल्याला खूप वेळ लागेल. म्हणून परंतु 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला पटकन करता आली पाहिजे. त्यासाठी आपण अंकगणिती श्रेढीचे SN चे सूत्र शिकलेले असतो, म्हणजेच सूत्राच्या साहाय्याने कोणतेही गणित आपण लवकरात लवकर सोडवू शकतो. म्हणूनच आपण अंकगणिती श्रेढी या प्रकरणात शिकलेल्या SN च्या सूत्राचा वापर करून दिलेल्या क्रमिकेतील एकूण 27 पदांची बेरीज काढणार आहोत. तर चला मित्रांनो, प्रश्न जो आहे, एका अंकगणिती श्रेढीचे पहिले पद 6, सामान्य फरक 3 आणि असेल तर S 27 काढा. मग काय करायचं आहे, तर सर्वात आधी या ठिकाणी आपल्याला जे दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं. येथे पहिले पद बरोबर, पहिले पद आपण ए अक्षराने दाखवतो म्हणून ए बरोबर किती दिलेले आहे 6, सामान्य फरक डी अक्षराने दाखवतो तो दिलेला आहे 3. तर काय विचारलं आहे, व एन ची किंमत 27, तर S 27 बरोबर किती. ठीक आहे, मग पहिलं पद ए बरोबर 6, सामान्य फरक डी बरोबर 3, एन ची किंमत या ठिकाणी दिलेली आहे 27 पदांची बेरीज काढायची म्हणजे एन ची किंमत 27, तर एस ची किंमत किती काढायची आहे, किती असेल ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी आपण शिकलेले जे सूत्र आहे त्याचा वापर करत असतो. मग आपणास माहित आहे की सूत्र आपल्याला सर्वांना माहित आहे. SN चे आपण दोन सूत्र शिकलेले असतो मित्रांनो. पहिलं सूत्र आहे SN बरोबर n छेद 2 कंसात 2a अधिक कंसात n वजा 1 गुणिला d आणि दुसरं सूत्र आपण शिकलेलो असतो SN बरोबर n छेद 2 कंसात T1 plus Tn. मग या दोन सूत्रांपैकी आधीचं कधी वापरायचं, नंतरचं कधी वापरायचं? तर मित्रांनो, पहिलं सूत्र आपण जेव्हा केव्हा वापरत असतो की ज्या वेळेस आपल्याला क्रमिकेतील पहिलं पद सामान्य फरक दिलेला असेल आणि कितव्या पदांची बेरीज काढायची आहे ते दिलं असेल तेव्हा आपण पहिलं सूत्र वापरतो. आणि दुसऱ्या सूत्राचा वापर आपण केव्हा करतो मित्रांनो, ज्या वेळेस एखाद्या क्रमिकेतील एखाद्या अंकगणिती श्रेणीतील पहिलं पद आणि शेवटचं पद सुद्धा माहित असेल त्यावेळेला आपण SN चं ते दुसरं सूत्र वापरत असतो. म्हणून आपण या उदाहरणासाठी आपल्याला अंकगणिती श्रेणीचं दुसरं सूत्र वापरता येणार नाही, म्हणून आपण पहिलं सूत्र वापरणार आहोत. मग ते सूत्र आहे SN बरोबर n छेद 2 कंसात 2a अधिक कंसात n वजा 1 गुणिला d. मग एस एन, एन म्हणजे किती पदांची बेरीज काढायची आहे आपल्याला, तर 27 पदांची. म्हणून या ठिकाणी आपण लिहिणार एस 27 बरोबर एन छेद 2. मग एन ची किंमत किती घेतलेली आहे आपण 27, म्हणून 27 छेद 2 कंसात 2 आणि ए यांच्यात गुणाकार ही क्रिया आहे, म्हणून या ठिकाणी आपण गुणाकाराचं चिन्ह टाकायचं आणि याची किंमत किती दिलेली आहे आपल्याला 6 प्लस कंसात एन वजा 1, आपल्याला परत एन ची किंमत 27, मग या ठिकाणी 27 वजा 1 डी ची किंमत गुणेला डी ची किंमत आपल्याकडे आहे 3 आणि हा कंस पूर्ण केला. एस 27 बरोबर 27 छेद 2. या 27 ला 2 ने आपण जर भागण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण भाग जाणार नाही, त्यामुळे आपण 27 ला 2 ने इथे न भागता पुढच्या क्रियेकडे जायचं, याचा भागाकार आपण नंतर करू शकतो. मग 27 छेद 2, 2 आणि 6 यांचा गुणाकार दिलेला आहे बे सक 12 प्लस 27 वजा 1, सुरुवातीला यांची वजाबाकी करायची नंतर गुणाकार करायचा. तर 27 मधून 1 गेले उरले 26, गुणेला पुढे आपल्याकडे आहे 3. मग पुढच्या स्टेपमध्ये एस 27 बरोबर 27 छेद 2 कंसात मित्रांनो 12 अधिक 26 गुणिला 3. इकडनं जर आपण विचारात घेतलं तर इकडनं जाताना इथे आधी बेरीज आहे नंतर गुणाकार आहे. आपण पदावली हा जो प्रकार शिकलेला असतो त्या पदावलीच्या नियमानुसार डावीकडून उजवीकडे जाताना सुरुवातीला बेरीज वजाबाकी या क्रिया असल्या तर त्या क्रिया आपण करत नाही, तर सर्वात आधी आपण गुणाकार किंवा भागाकार या क्रिया आधी करत असतो. म्हणून इकडनं इकडे जाताना आधी बेरीज असेल तर बेरीज आधी न करता आधी गुणाकार करायचा नंतर बेरीज करायची. म्हणून या ठिकाणी 12 अधिक 26 आणि 3 यांचा आपण गुणाकार करून घ्यायचा मित्रांनो. तर 26 गुणिला 3, 3 सक 18, 8 हातच्याला 1, 3 दुनी 6 आणि 1 7. तर या पद्धतीने आपल्याला 78 मिळालेला आहे. म्हणून यस 27 बरोबर. आता या दोघांची आपण बेरीज करून घ्यायची. मग 27 छेद 2, 27 छेद 2 आणि या कंसामध्ये गुणाकार क्रिया आहे म्हणून या ठिकाणी आपण गुणाकार करायचा असतो. आणि 12 आणि 8 78 यांची दोघांची बेरीज जर आपण केली तर ती बेरीज झालेली आहे 90. मग या दोनाने आता 27 ला तर पूर्ण भाग जात नाही, मग दोनाने आपण या 90 ला भागायचं, कारण दोनाने 90 ला पूर्ण भाग जातो. म्हणून बे एक बे, बे चोक 8, इथला उरलेला एक इथे घेतला आणि त्यावरचा 0 असे 10 झाले. मग दोनाच्या पाड्यात 10 सुद्धा येतो, बे पंचे 10. किंवा थोडक्यात कोणत्याही संख्येला दोनाने भागणे म्हणजे त्या संख्येच्या निम्मे करणे आणि 90च्या निम्मे 45 होतात, असं सुद्धा आपण करू शकतो. मग 27 गुणेला 45 म्हणून यस 27 बरोबर. आता या ठिकाणी 27 आणि 45 या दोघांचा आपण गुणाकार करून घेऊया. 27 गुणेला 45, मग 5 5 7 35, हातच्याला 3, 5 2 10, 11 12 13, चाराने गुणण्याच्या आधी इथे आपण एक फुली मारली आणि 4 3 7 28, हातच्याला 2, 4 2 8 आणि 2 10 यांचा गुणाकार झालेला आहे 1215. म्हणून या दिलेल्या क्रमिकेतील एकूण 27 पदांची बेरीज आपल्याला मिळालेली आहे 1215. नेहमी उत्तर जे आहे मित्रांनो ते पूर्ण वाक्यातच उत्तर लिहिलं पाहिजे आपण. म्हणून दिलेल्या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 27 पदांची बेरीज 1215 आहे. तर मित्रांनो अशा रीतीने हे उदाहरण आपण समजून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, सर्वात आधी दिलेलं पहिलं पद त्याला ए अक्षराने दाखवतो, किती दिलं होतं 6, सामान्य फरक डी अक्षराने दाखवतो, किती दिलं आहे 3, किती पदांची बेरीज काढायची आहे 27, म्हणून यांची किंमत 27. तर जी जी गोष्ट आपल्याला काढायची आहे ते प्रश्नचिन्हासह मांडायची, एस 27 बरोबर किती. मग आपणास माहित आहे की एस एनचं सूत्र कोणतं वापरत असतो आपण, तर एस एनचं पहिलं सूत्र या ठिकाणी वापरायचं असतं, म्हणून एस एन बरोबर एन छेद 2 कंसात 2 ए अधिक कंसात एन वजा 1 गुणिला डी. एस यांची किंमत किती आहे 27, मग 27 बरोबर एन छेद 2 यांची किंमत पुन्हा 27, 27 छेद 2, 2 कंसात लिहिताना 2 गुणेला 2 आणि ए यांच्यामध्ये गुणाकार क्रिया आहे म्हणून गुणेला ए ची किंमत 6 तिथे लिहिली, प्लस पुन्हा कंसात एन यांची किंमत 27 वजा ए गुणेला या ठिकाणी डी कंसात आणि डी मध्ये गुणाकार क्रिया आहे म्हणून गुणाकाराचं चिन्ह आपण मांडलं आणि डी ची किंमत या ठिकाणी आहे 3, ती पण लिहिली. ठीक आहे. मग यस 27 बरोबर 27/2, कारण 27 ने 2ने 27ला पूर्ण भाग जात नसल्यामुळे आपण या ठिकाणी भागाकार न करता पुढच्या क्रियेकडे सुरुवात केली. बेसक 12 लिहिले, प्लस 27 मधून 1 गेला, उरला 26, गुन्हेला पुढचे 3 घेतले. त्यानंतर पुन्हा स्टेप खाली आणताना 12 प्लस या दोघांचा आधी गुणाकार करतो. मी आधीही सांगितलं तुम्हाला की इकडनं इकडे डावीकडून उजवीकडे जाताना पदावलीच्या नियमानुसार आपण या ठिकाणी गुणाकार ही क्रिया आधी करतो, बेरीज वजाबाकी या क्रिया नंतर करतो. म्हणून 12 अधिक 26 न करता आपण 26 आणि 3चा गुणाकार आधी करून नंतर यांची बेरीज केली. बेरीज केल्यानंतर आलेले पुढचे 90ला या छेदस्थानच्या दोनाने भागल्यावर 45, 90च्या निम्मी आलेली संख्या 45 इथे लिहिली. 27 आणि 45चा आपण गुणाकार केला तेव्हा आपल्याला मिळाला 1215. आणि नेहमी लक्षात घ्या मित्रांनो की कधीही आपण उदाहरणाचं पूर्ण वाक्यात उत्तर लिहिलं पाहिजे. त्यानुसार आपल्याला जेव्हा परीक्षेमध्ये गुण दिले जातात तेव्हा सर्व बाबींचा विचार केलेला असतो. म्हणून दिलेल्या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 27 पदांची बेरीज 1215 आहे. चला मित्रांनो, आशा करतो पहिलं उदाहरण आपल्याला चांगल्या रीतीने समजलं असेल. आता आपण दुसऱ्या उदाहरणाकडे जाऊया. पॉज कर.